नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 12. डॉक्टर पराग माईंकडे डोळ्यांची उघडझाप करत बघत राहिले. त्यांची रिॲक्शन लाईक मला कोणी विचारला नाश्ता? उलट त्या नाश्त्यावरून माईंचा राग पोट भरून खायला मिळाला आणि वरतून हे या प्रकरण माझ्यावरच शेकवत आहेत. यार, मी एक रेप्युटेड डॉक्टर आहे, थोडी तरी इज्जत ठेवावी ना माझी. एकतर सगळ्यांसमोर किती बोलल्या ह्या मला आणि आता विराजस आल्यावर लगेच बदलल्या. ह्या कशा वागत आहेत माझ्याशी? ते एकदम बिचारा चेहरा करून बघत होते माईंकडे. डॉक, खा ना, तुमच्यासाठी केलं आहे ना, विराजस डोळे मिचकवून त्यांना बोलतो. माईंची चिडचिड एव्हाना विराजसच्या लक्षात आली होती. त्याच्यासाठी नेहमीचंच होतं, पण डॉक्टर पराग थोडे बावरलेले दिसत होते, म्हणून तो त्यांना डोळे मिचकवून धीर देत जणू सांगू पाहत होता की मी आहे, डोंट वरी. ते विराजसकडे हे काय चालू आहे असा चेहरा करून बघतात. विराजस डोळ्यांनीच त्यांना आश्वस्त करतो. तरी पण ते एकदा पॅटीसकडे एकदा माईंकडे बघतात. माई बिचारं तोंड करून बसल्या होत्या त्या पॅटीसच्या प्लेटकडे बघत. विराजस माईंचा चेहरा बघून गालातल्या गालात हसत होता. त्याला अजून त्यांची मज्जा घ्यायची हुक्की येते. राखीताई, मला पण पॅटीस हवंय, खूप भूक लागलीये, किती घमघमाट सुटलाय, लवकर द्या ना. डॉक, मी तुम्हाला कंपनी देतो. विराजस किचनच्या सिंकमध्ये हात धुवून डायनिंग टेबलजवळ माईंच्या बाजूला चेअरवर बसतो. माईंना राग येतो. त्यांनी करायला सांगितलेले पॅटीस त्या सोडून सगळे खात आहेत, म्हणून मग तोंड मुरडून तिथून जायला उठतात. अगं माई आजी, तू कुठे चालली? बस आमच्यासोबत, नाश्ता कर. तू नाही केला ना नाश्ता? खरंच? माई त्याच्याकडे शासक नजरेने बघतात.
राखीताई, माई आजींचं स्प्राऊट सॅलेड रेडी आहे ना? ते घेऊन या लवकर. मला नको आहे. माई रागात उठून जाणार की विराजस त्यांच्या हाताला पकडून पुन्हा खाली बसायला लावतो. अगं असं कसं चालेल? खाऊन घे चल पटकन, नाहीतर उगाच परत चक्कर येईल. विराजस त्यांना शांतपणे समजावतो. मी बोलले ना मला नको म्हणून. माई चिडून बोलत विराजसने पकडलेला हात काढून टाकतात. माई आजी, मी अजिबात ऐकणार नाही आहे तुझं. तू मला प्रॉमिस केलंय, तू तुझ्या तब्येतीची काळजी घेशील. तू जर तुझं प्रॉमिस पाळणार नसशील तर मग मलाही माझ्या निर्णयावर विचार करावा लागेल. विराजस त्या ऐकत नाही बघून त्यांना जरब देत बोलतो. माई मग तशाच गपचूप बसतात. विराजस राखीताईंना इशारा करतो तशा त्या आत जाऊन छोट्या बाऊल सॅलेड आणि एका बाऊलमध्ये कटलेट्स घेऊन येतात. आधी विराजसला प्लेटमध्ये कटलेट्स वाढतात आणि नंतर माईंना प्लेटमध्ये सॅलेड वाढायला घेतात. माई छोटा चेहरा करून प्लेटकडे बघत होत्या. माई आजी खूप क्यूट दिसतेस, आधी ते संपव, मग राखीताई कटलेट देतील तुला. हां, पण दोनच फक्त. विराजस हसत हळूच त्यांचा गाल ओढतो. माई खुश होऊन ते सॅलेड पुढ्यात घेऊन खायला सुरुवात करतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून विराजसच्या चेहऱ्यावर हसू येतं. तो हळूच डॉगच्या हातावर हात ठेवून डोळे मिचकावतो. डॉग ही स्माईल करत त्याला प्रतिसाद देतात. विराजसने आधीच माईंच्या गोंधळलेल्या चेहऱ्यावरून ओळखलं होतं की माई आजीच ही कामगिरी आहे म्हणून आणि नाव पराग डॉक्टरवर घालत होती. त्याच्या माई आजीचं नाटक तो ओळखणार नाही का? त्यात राखीताईंचा गोंधळ क्षणात समजून गेला होता तो. पण त्यांचा पडलेला छोटा चेहरा बघून त्याला त्यांची दया आली म्हणून त्यांनी कटलेट खायची परवानगी दिली. फॅक्टरीत सकाळपासूनच आज थोडी गडबड होती. मशिनरी इन्स्पेक्शन करायला 20 इंजिनियर्सची टीम आली होती. मशिनरीज चेक करून त्यांचे पार्ट चेंज करायचे की मशिनरी नवीन घ्यावी लागेल हा पूर्ण रिपोर्ट बनवून त्यांना 2 दिवसात ऑफिसमध्ये सबमिट करायचे होते.
नवीन प्रोडक्शनसाठी काही नवीन मशिनरीही 2-3 दिवसात येणार होत्या. वृंदा सकाळपासून त्यांच्यासोबत मशिनरीजची पाहणी करत होती. आज पूर्ण दिवस त्यातच गेला होता तिचा. घरी पोहोचायला ही आज उशीर झाला होता. त्यात आज जेवण बनवायची तिची टर्न होती. आधीच दिवसभर उभं राहून पाय दुखत होते आणि आता घरी जाऊन ही जेवण बनवायचं होतं स्वतःसाठी आणि रूममेटसाठी. ते नसेल करायचं तर तिला बाहेरून ऑर्डर करावी लागणार होती आणि तिला पैशांची अशी उधळपट्टी करून चालणार नव्हती. त्यात पुढच्या आठवड्यात गावी जावं लागणार होतं. वृंदा घरी येऊन बॅग ठेवून सोफ्यावर अंग झोकून देते. हे, दमली का गं आज खूप? रेश्मा वृंदाला आलेलं बघून तिचे स्केचबुक बाजूला ठेवून तिच्यासाठी पाणी आणायला उठते. हो गं, आज इन्स्पेक्शन होतं मशिनरीजचं, त्यामुळे थोडं थकायला झालं. वृंदा डोळे मिटून बोलत होती. हे घे पाणी पी. रेश्मा तिला पाणी आणून देते. Thanks dear. Vrinda नीट सावरून बसत पाणी पिते. बरं, तू फ्रेश हो, कोमलला आज थोडा उशीर होईल. तिचा कॉल आला होता, तिने तुला पण कॉल केला होता. कामाच्या गडबडीत तू उचलला नाहीस, मग मला निरोप दिला. हो अगं, गडबडीत आज मोबाईल बघायलाही वेळ नाही भेटला. वृंदा बॅगेतला मोबाईल काढून चेक करते. It's okay dear, हे घे चहा आणि पोहे खा. मला मगाशी भूक लागली म्हणून मी पोहे केले, थोडे जास्तीचेच केले, तुम्ही दोघी ही खाल म्हणून. पण कोमल मॅडम काही लवकर येणार नाही, तू खाऊन घे आता. हो दे, खूप भूक लागली आहे. मी हे खाऊन जेवणाची तयारी घेते करायला. काय बनवू? आपण दोघीच आहोत. वृंदा प्लेट हातात घेत विचारते. पुलाव कर, मटार आहेत फ्रीजमध्ये, पापड आणि कोशिंबीर. रेश्मा परत स्केचबुक घेऊन बसते. बरं ठीक आहे, करते. वृंदाने चहा पोह्यांचा नाश्ता केला. कपडे चेंज करून लगेच पुलावची तयारी करायला घेतली. रेश्मा तिची स्केचबुक घेऊन स्केचेस काढण्यात बिझी होती. रेश्मा एका फॅशन डिझायनिंग कंपनीमध्ये स्केच आर्टिस्ट म्हणून काम करत होती. काम थोडं जास्तीचं असल्याने ती ते आज घरी येऊन करत होती. वृंदाने पटपट हात चालवत पुलाव बनवला, सोबत कोशिंबीरही केली. गप्पा करत दोघींचं जेवण झालं. तसं वृंदाने सगळी कामं आटपली. दमल्यामुळे ती लगेच झोपायला निघून गेली.
दुसऱ्या दिवशी सकाळी माई आणि विराजस कान्हाची आरती करून डायनिंगवर नाश्त्यासाठी बसले. गप्पा करत त्यांचा नाश्ता चालू होता. रात्रीच माईंनी विराजसला खडसावून उद्यापासून ऑफिसला जायला सांगितलं होतं. त्यामुळे तो नाश्ता करून त्याची तयारी करायला गेला. माई त्यांच्या रूमच्या बाल्कनीत जाऊन त्या सकाळच्या मन प्रसन्न करणाऱ्या वातावरणात त्यांच्या आराम खुर्चीत पुस्तक वाचत बसल्या. हॅलो, मी विधी पटेल. विराजसला भेटायचं होतं. तो आहे का? तिने वॉचमॅनला विचारलं. मॅडम, तुमची अपॉइंटमेंट होती का? सर असंच कोणाला भेटत नाही. वॉचमॅन तिला एक नजर बघत बोलतो. मी फ्रेंड आहे त्याची, त्याला भेटायला आली आहे. मला आत जाऊ दे. विधी त्याला इग्नोर करत बोलते. हे बघा मॅडम, असं आत पाठवता येणार नाही. तुम्ही का ऐकत नाही? अपॉइंटमेंटशिवाय आम्ही नाही सोडू शकत असं तुम्हाला. तुम्ही ओळखता ना त्यांना? कॉल करा सरांना, मग सोडतो मी आत. वॉचमॅन नम्रपणे बोलतो. माझ्याकडे नंबर नाही आहे त्यांचा, पण मी सांगते ना मी विराजसची फ्रेंड आहे म्हणून. मला आत जाऊ दे. विधी तिची बॅग घेत डायरेक्ट आत शिरते. ओ ओ मॅडम, काय करताय? वॉचमॅन तिच्या समोर येत तिला अडवतो. काय रे सुभाष, काय झालं? कसला एवढा गोंधळ आहे? माई गोंधळ ऐकून बाहेर आल्या. माई, ह्या मॅडम बोलतायत विराजस दादांना भेटायचं म्हणून. ह्यांच्याकडे अपॉइंटमेंट नाही, पण तरी ह्या वाद घालतायत. तुम्ही विराजसचे दादी ना? पाय लागू हा दादी. विधी पायांकडे बघत खाली न वाकता वरच्यावर पाया पडायची ॲक्शन करते. माई तिच्याकडे भुवया उंचावून बघत तिचं निरीक्षण करतात. गुडघ्याच्या वरपर्यंत असलेला ब्लॅक कलरचा वन पीस, चेहऱ्यावर भडक मेकअप, डोळ्यांना काजळ, ओठांना लाल शेडची डार्क लिपस्टिक, केसांना स्ट्रेटनिंग केलेली, एका हातात छोटी हँडबॅग आणि दुसऱ्या हातात मोठी ट्रॅव्हलर बॅग पकडून उभी होती. राखी, विराजसला बोलवा. माई कडक आवाजात राखीला विराजसला बोलवायला सांगतात.